नमस्कार सगळ्यांना, shree Swami samarth आणि शुभ सकाळ. तर आजचा दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा. सकाळीच लवकर उठून देवांची पूजा केली, सुंदर असा पौर्णिमेचा कलश बदलला देवीचा. आणि प्रत्येक पौर्णिमेला जी सेवा आपल्या हाताने होत असते ती प्रत्येक वेळी होईल असं सांगता येत नाही, कारण काही घटना ज्या आहेत त्या दिवाळीच्या दरम्यान अशा घडल्या की आपले जे नवीन ब्लॉग आहेत ते सुद्धा आले नाहीत. तर बघा, आत्तापर्यंतचे जे मी काढून ठेवलेले, शूट केलेले जे व्हिडिओ आहेत, दिवाळीचे व्हिडिओ किंवा बरेच असे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ, ते मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. फक्त थोडासा उशीर होईल, कारणच तसं घडलेलं आहे, परंतु मी कंटिन्यू करेल आणि आता यानंतर जे पण व्हिडिओ येतील ते कंटिन्यू येतील. आणि आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी जसा सपोर्ट केलेला आहे चॅनलला मला, तर त्याचप्रमाणे तुम्ही सपोर्ट करत राहाल असा मला विश्वास आहे. आणि बघा, त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त आपण कुठे निघालेलो आहोत हे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघा, किती सुंदर असा सगळा जो बाहेरचं वातावरण होतं ते अगदी छान लाइटिंग आणि दिव्यांनी छान झगमगून गेलेलं होतं. अतिशय सुंदर असं हे क्षण जे होते ते कॅमेऱ्यात जेवढे सुंदर वाटत आहेत त्यापेक्षा अधिक पटींनी मी तिथून जात असताना अनुभवले. आणि खूप छान असं दिव्यांनी आणि लाइटिंगनी भरलेलं कोणाला नाही आवडत, अतिशय सुंदर दिसतं जेव्हा आपण रात्रीच्या वेळेस किंवा संध्याकाळी 6 थंडीच्या दिवसात तर खूप असा अंधार लवकर पडतो. तर बघा, इतकं छान हे जे मोठे मोठे शोरूम वगैरे आहेत त्यांना सुद्धा खूप छान छान लाइटिंग केलेली असते आणि ते बघायला सुद्धा खूप सुंदर वाटतं. तर बघा, शहरापासून म्हणजे जे मेन सिटी आहे तिथून अतिशय दूर बऱ्यापैकी म्हणजे इथे जायला साधारण माझ्या घरापासून तरी 30 एक मिनटं तरी लागतात आणि थंडीच्या दिवसात तर प्रचंड थंडी वाजते इथे आउटसाईडला जाताना. अशा या मंदिरामध्ये आपण जात आहोत. तर ते मंदिर nasik मध्ये राहणाऱ्या बऱ्याच लोकांना म्हणजे अगदीच 90% लोकांना माहिती असेल. ते मंदिर म्हणजे आहे nasik मधील गंगापूर गावातील शंकराचार्य न्यास यांचे श्री vyankesh Balaji mandir, जे की शहरापासून बरेचसे दूर आहे आणि ते pratibalaji, nasik मधील pratibalaji या नावाने ओळखले जाते. तर बघा, किती दूरपर्यंत तुम्ही पाहिलं असेल, आत्ता गाड्या लागलेल्या होत्या. मी मधला सगळा व्हिडिओ शूट केलेला नाहीये. तर जेवढं मी म्हणजे ट्रॅव्हल करत आले आहे तेवढा संपूर्ण व्हिडिओ तुमच्या सोबत मी शेअर नाही केलेला. तर हा जो आहे हायवेपासून सुद्धा 3 वगैरे किलोमीटर आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे आणि इथे व्यंकटेश बालाजी मंदिरामध्ये दरवर्षी दीपोत्सव असतो ह्या पौर्णिमेच्या दिवशी. ह्या वर्षी तर मी इथे एक वेगळाच आणि छान असा अनुभव घेतला. त्याचप्रमाणे दरवर्षीही देखील असतं, पण ह्या वर्षी इतकं छान होतं त्यांचं चप्पल स्टँड ज्याला आपण म्हणतो, ती जी मोफत सेवा त्यांनी घेतलेली होती ती अतिशय सुंदर होती. काउंटरवरून आपली बॅग घ्यायची आणि तिथे काउंटरवरून एक नंबर घ्यायचा जो काही असेल, तर 513 नंबर आम्हाला मिळाला होता आणि छान तिथे फक्त आपल्या चप्पलची बॅग हँग करायची. तर आता खूप सुंदर होतं आणि हे मी याआधी कुठेही पाहिलं नाही आहे. खूप छान त्यांनी ती सेवा केली आहे. तर बघा इथे छान अशा ग्रीन कलरच्या मॅट देखील टाकलेल्या आहे, कारण थंडीमध्ये जेव्हा आपण त्या मातीवरून खड्यांवरून चालतो तेव्हा पायांना खूप असं थंडीचं दुखतं आपल्याला. तर बरेच असे वृद्ध आजी आजोबा असतात किंवा कोणी अपंग वगैरे सुद्धा व्यक्ती असतात. आपण तर आपल्याला सुद्धा चालताना तिथून त्रास होतो, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप छान अशी सोय केलेली आहे. आणि ह्या दिवशी ह्या मंदिराला जी एंट्री असते ती मागच्या बाजूने दिली जाते, जे की पद्मावती देवींचं मंदिर इथे तुम्हाला दिसतं आहे. ते आपण नेहमी दर्शन घेतो तेव्हा नंतर या मंदिराचं दर्शन घेतो आपण, म्हणजे फ्रंटनी एंट्री असते. पण आता जे ह्या दिवशीचं जे स्पेशल असतं ते म्हणजे मागच्या बाजूने याची एंट्री दिली जाते आणि फ्रंट जिथून सुरुवात आहे, एंट्री आहे, तिथून आपल्याला एक्झिट असते. अशा प्रकारे इथलं दरवर्षीचं जे असतं ते ठरलेलं असतं. आणि बघा प्रचंड दिव्यांनी हे मंदिर भरून गेलेलं असतं. ह्या दिवशी इतके भाविक इथे येतात आणि खूप सुंदर झगमगाट असते दिव्यांची. आणि बघा हे जे आहे ते मंदिराचा मेन गाभारा आहे आणि इथे श्री बालाजींची मूर्ती आहे, व्यंकटेश बालाजींची इथे मूर्ती आहे आणि खूप सुंदर आहे. हे pratibalaji आहे nasik मधील. ज्या कोणाला माहिती नसेल त्यांनी नक्की सर्च करून गुगलवर इथे या आणि छान असं दर्शन घ्या. खूप सुंदर आहे. आणि सोमेश्वर, nasik मधील जे सोमेश्वर मंदिर आहे तिथून 3 वगैरे किलोमीटर असेल हे पुढे आणि आतमध्ये अजून 2-3 किलोमीटर. तर अतिशय सुंदर मंदिर आहे.
मंदिराचा जो परिसर आहे तो इतका शांत सुसज्ज असतो, पूर्ण छान निसर्गाने एवढा छान तिथे एवढी छान शांतता असते, खूप छान वाटतं इतर वेळेस जेव्हा आपण जातो. हा आजचाच दिवस असा असतो की तिथे एवढे लोक येतात. शुक्रवारी वगैरे बालाजींना बऱ्यापैकी गर्दी असते, तिथे बरेच लोक येतात. पण इतर वेळेस इतकी शांतता असते आणि शुक्रवारी सुद्धा शांतता भंग केलेला तिथे चालतच नाही. तिथले गुरुजी लगेच ओरडतात आणि खूप छान मंदिर आहे. तर बघा किती सुंदर दिव्यांनी सगळं वातावरण जे आहे ते मोहित करून घेतलेलं आहे. तर बघा कधी आपल्या घरात दिवे वगैरे गेले तर किती एक दिवा आपण लावला तरी त्या दिव्याचा किती उजेड पडतो आणि तेव्हा आपल्याला त्या दिव्याचं, त्या उजेडाचं महत्त्व हे कळत असतं. तर बघा ह्या दिवशी या ठिकाणी इतके सारे दिवे लावले जातात, हजारो दिव्यांनी ह्या मंदिरामध्ये छान अशी सजावट केली जाते आणि एका दिव्याने जर कोणाचं आयुष्य बदलत असेल तर किती छान. आणि जेवढे आपण दिवे लावू तेवढे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता असते आणि तेवढंच पुण्य आपल्या हातून घडत असतं की जे तेल जळतं, आपण जो दिवा लावतो, जे तेल आपल्या हाताने त्या दिव्यामध्ये घातलं जातं, ते तेल जळतं, तर तेवढेच आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, दारिद्र्य हे जळून खाक होत असतं आणि आपण उजेडाच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने प्रवास करायला लागतो किंवा आपल्याला ऐश्वर्य प्राप्ती होते. आणि बघा असं हे मंदिराचं आजचं रूप, जी सजावट आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कॅप्चर करून दाखवू सुद्धा शकत नाही किंवा शब्दात तर बिलकुलच सांगू शकत नाही. अशी ही मंदिराची सुंदरता, मनाला भावून घेणाऱ्या, मनाला भारावून टाकणाऱ्या अशा ह्या सुंदर सुंदर लाइटिंग्स. आणि बघा दरवर्षीप्रमाणे काहीतरी वेगळं ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे हे पाण्याचे दिवे. तर हे पाण्याचे दिवे खूप महत्त्वाचं आणि आजचं जे आहे ते लक्ष वेधून घेण्याचं काम जे करतायत ते हे पाण्याचे दिवे करतायत. तसं तर तेलाच्या दिव्यांनाच खूप महत्त्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. आणि जसं आपण म्हणतो की जसं जसं तेल जळतं तसं तसं आपले दुःख दारिद्र्य हे नाहीसे होतात. तर बघा पण हे जे आहे हे शोसाठी किंवा ज्याला आपण म्हणतो सजावटीच्या रूपाने इथे ठेवलेले आहे. आणि अप्रतिम असा हा स्टँड बनवून त्याला ते ग्लासमध्ये कलरचं पाणी टाकून त्यावर ते पाण्याचे दिवे लावलेले आहेत. आणि खूप सुंदर इथे वयाचं भान न ठेवता सगळेच फोटो काढतायत आणि खूप छान, खूप खूप सुंदर इथे हे जे पाण्याचे दिवे आहेत त्यांनी तर खरंच खूप छान सजावट झालेली आहे ह्या मंदिरामध्ये.
तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच देवदिवाळी. तर याबद्दलची कथा ही जी सांगितलेली आहे ती अशी आहे की त्रिपुरासूर हा राक्षस जो होता, दैत्य राक्षस जो होता, त्याने ब्रह्मदेवांची आराधना केली आणि त्या दरम्यान सर्व देवी देवतांनी त्यात खंड आणण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना काहीही यश मिळाले नाही. तितक्यात ब्रह्मदेव त्रिपुरासुरास आशीर्वाद देण्यास सज्ज झाले. मला अमरत्व प्राप्त व्हावे असा आशीर्वाद त्रिपुरासुराने मागितले. अशी त्याने इच्छा ही ब्रह्मदेवांकडे व्यक्त केली आणि त्रिपुरासुराचे बोलणे ऐकून ब्रह्मदेवाने त्यास तसाच आशीर्वाद दिला आणि त्याची इच्छा पूर्ण झाल्यावर सर्व देवी देवतांना त्रिपुरासुराने त्रासून सोडलं होतं. भगवान विष्णूंना देखील या त्रिपुरासुराला प्रतिकार करता आला नाही. त्यानंतर एक युद्ध झालं 3 दिवसासाठी. भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून त्या त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांचं गेलेलं वैभव त्यांना पुन्हा मिळवून दिलं. तो दिवस म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. वैभव पुन्हा मिळालं हे पाहून देवांना खूप आनंद झाला आणि त्यांनी दीपोत्सव साजरा करून शंकर भगवानांचे आभार मानले. म्हणूनच या दिवसाला देवदिवाळी देखील म्हटले जाते. अशी ही देवदिवाळी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये 750 वाती लावून, म्हणजेच जी आपण लावतो ती त्रिपुरवात लावून देखील साजरी केली जाते. आणि बघा, हे जे आहे ते ह्या मंदिरातील व्यंकटेश बालाजी मंदिरातील गणपती बाप्पांचे असे सुंदर आणि छोटेसे मंदिर आहे. त्या मंदिराला देखील छान अशी सजावट केलेली आहे. छान पांढऱ्या रंगाची लाइटिंग ह्या मंदिरावरून टाकलेली आहे. दगडी मंदिर आहे आणि हे एक शंकराचं मंदिर आहे. आणि त्यानंतरचा हा बाहेरचा परिसर, जसं तुम्ही इथे बघताय की कलरची रांगोळी काढून सुद्धा त्यामध्ये दिव्यांची इतकी सुंदर रांगोळी ही इथे सजावट ही केलेली होती रांगोळी काढून, आणि खूप छान वाटत होतं हे सगळं बघताना. आणि खूप दूरपर्यंत हा जो रंगीत रांगोळीचा जो पट्टा होता किंवा ती सजावट होती ती खूप सुंदर केलेली होती. आणि ह्या मेन गाभाऱ्याच्या जवळील पायऱ्यांचा हा भाग आहे, त्यातील ती सजावट आहे. आम्ही इथून निघतानाचा हा लास्ट व्हिडिओ असेल बहुतेक. आणि तरी तुम्ही बघू शकता इथे रात्रीचे 10:45 11 वाजलेले होते, तरीसुद्धा मंदिरामध्ये खूप अशी गर्दी होती. बघा इतका परिसर अजूनही मंदिराचा पूर्ण भाविकांनी गजबजून गेलेला आहे आणि खूप छान प्रसन्न आणि सुंदर इथे वाटलं. मंदिरात आल्यानंतर त्या दिव्यांकडे बघून खूप असं काही सकारात्मक आम्ही सोबत घेऊन आलो आणि अशीच ही त्रिपुरारी पौर्णिमा पुन्हा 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 आपल्या आयुष्यामध्ये येवो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पुन्हा घेऊन येईल. परंतु त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत सगळ्यांना shree Swami samarth. धन्यवाद.